एका भाऊनी आपल्याला कमेंट केली होती, बाजारातून 18 देशी बकरे खरेदी केले आहेत, त्यांचे औषध उपचार किंवा त्यांचे संगोपन कशा प्रकारे केलं पाहिजे त्यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता जे पण आहे ते 20 बकऱ्यांचं मी नियोजन सांगणार आहे, त्यात औषध सांगणार आहे, चारा सांगणार आहे, खुराक सांगणार आहे, त्याचबरोबर इतरही काही माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा पूर्ण बघायचा आहे. आणि वैयक्तिक मी जर 20 बकरे जर खरेदी केले असते तर त्यांचे संगोपन कशा प्रकारे केले असते त्यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ तुम्ही स्किप करून बघता आणि परत म्हणता की समजला नाही. बाजारातून सुरूच्या काही दिवस आणल्यानंतर 2 ते 3 दिवस फक्त हिरवा किंवा सुका चारा द्यायचा आहे. थोडंफार सकाळ संध्याकाळ 1 तास 2 तास रिकामं सोडायचं आहे, जसं की पाय रिकामं होण्यासाठी तासभर सोडायचं आहे, बरोबर. कारण असं आहे की आधीचा मालकाने कसं थोडंफार मोकळं सोडलं आहे की नाही, किंवा जसं की बंदिस्तमध्येच टोटल पिल्लं असतील नसतील हे आपल्याला माहिती होत नाही. त्यासाठी सकाळी एक अर्धा तास ते तासभर आणि संध्याकाळ अर्धा तास ते तासभर एक मोकळं पण सोडलं पाहिजे सुरूच्या एक 2-3 दिवसासाठी, बरोबर. आणि हिरवा आणि सुका चारा सुरूच्या 2-3 दिवसामध्ये दिला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला जंताचं औषध द्यायचं आहे. आता जंताच्या औषधामध्ये अल्बोमार म्हणून एक जंताचं औषध मेडिकलमध्ये भेटतं, चांगली क्वालिटीचं आहे अल्बोमार, बरोबर. तर हे औषध जंताचं तुम्ही जर 3 महिन्याची जर कोकरी असतील किंवा 3 महिन्याच्या पुढच्या असतील तर जवळ आसपास 4 ते 5 मिलीनं तुम्ही जंताचं औषध देऊ शकता. जर 4-4.5 महिन्याचे किंवा 5 महिन्याचे असतील तर 10 मिलीपर्यंत तुम्ही हे जंताचं औषध देऊ शकता. आता जंताचं औषध देताना आमोशापोटी सकाळ सकाळी म्हणजे त्यांनी अन्न पाणी किंवा कोणत्याही प्रकारचा चारा खाण्याआधी त्याला हे औषध द्यायचं आहे. औषध दिल्यानंतर जंताचं जवळ आसपास सकाळचं औषध जर उदाहरणार्थ आपण 7 वाजता औषध दिलं तर जवळ आसपास 10, 10:30 ते 11 वाजेपर्यंत त्याला पाणी द्यायचं नाही, अन्न द्यायचं नाही, काही नाही. 10-11 नंतर तुम्ही त्याला सुरूला अन्न देऊ शकता आणि त्यानंतर पाणी देऊ शकता. अल्बोमार हे जंताचं औषध आहे, हे तुम्ही अर्धा लिटर आणू शकता. म्हणजे 20 जर तुमच्यापाशी जर नर आहेत तर त्यांच्यासाठी अर्धा लिटर तुम्ही जंताचं औषध आणू शकता. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी तुम्हाला जसं की पहिल्या दिवशी जंताचं औषध दिलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला लिव्हर टॉनिक द्यायचं आहे. लिव्हर टॉनिकमध्ये ब्रोटॉन हे लिव्हर टॉनिक चांगलं आहे. जर 3 महिन्याचे असतील तर तुम्ही 5 मिलीपर्यंत देऊ शकता. जर 3 महिन्याच्या पुढचं जसं की 4, 4.5, 5 महिने किंवा 5.25 महिन्यापर्यंत जर असतील तर 10 ते 12 मिलीपर्यंत हे लिव्हर टॉनिक देऊ शकता. आता हे पण अमावस्या पोटी द्यायचं आहे, बरोबर. सकाळ सकाळ लवकर द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही चारा वगैरे देऊ शकता. आता जसं की लिव्हर टॉनिकमध्ये तुम्ही 20 जर बकरे असतील तुमच्यापाशी, जर जवळ आसपास तुम्ही 5 लिटर लिव्हर टॉनिक घेऊ शकता, बरोबर. त्यातीलही तुमचं म्हणजे बकरे विकून जातील पण ते औषध शिल्लकच राहील.
पण तुम्ही 5 लिटर म्हणजे स्वस्तामध्ये भेटतं, त्यामुळं 5 लिटर घेऊ शकता. लिव्हर टॉनिक दिल्यानंतर तुम्हाला एक कॅल्शियम द्यायचं आहे, म्हणजेच त्या बकऱ्यांचे हाडं मोठी करण्यासाठी किंवा जसं की वजन वाढवण्यासाठी हे मदत करेल. त्या कॅल्शियमचं नाव आहे ऑस्टावेट. ऑस्टावेट म्हणून हे विरब्या कंपनीचं औषध येतं. त्यामध्ये त्या औषधामध्ये एक वायमेरल म्हणून बाटली मिक्स करण्यासाठी असते, तर ते औषधही तुम्हाला मिक्स करायचं आहे. म्हणजे शक्यतो तुम्ही जर त्या मेडिकलवाल्यांना म्हटला तर ह्या औषधामध्ये एक बाटल मिक्स करायची असते, तर तुम्हाला ते मेडिकलवाले सांगतील, बरोबर. किंवा तुम्ही नाही विचारलं तर सहजासहजी काही मेडिकलवाले सांगतात की ही बॉटल त्यामध्ये मिक्स करायची असते या, बरोबर. तर ह्या दोन्ही बाटल्या मिक्स करून तुम्हाला हेही औषध त्या बकऱ्यांना द्यायचं आहे. जसं की हे जर 4 महिन्याचे असतील किंवा 3 महिन्याचे असतील तर त्यांना जवळ आसपास 7 मिलीपर्यंत ते 10 मिलीपर्यंत तुम्ही देऊ शकता, बरोबर. जर 5 महिन्यापुढचे असतील तर 12-12 मिली दिलं तरी काही अडचण नाही. आता ही सुरूच्या 10-15 दिवसच फक्त द्यायचं आहे. एवढ्यात म्हणजे तुमचे जे बकरे आहेत ते तुमच्या शेडवरती सेट होतात, बरोबर. सेट झाल्यानंतर तुम्ही तुमचे जे बकरे आहेत त्यांची कातरण करून घ्या, म्हणजे पहिल्यांदा धुवून घ्या स्वच्छ पाण्याने, व्हील साबणाने स्वच्छ धुवून घ्या. धुल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही मशनीच्या साहाय्याने किंवा कात्रीच्या साहाय्याने ते बकरे व्यवस्थितपणे कट करून घ्या, बरोबर. कसंही तुम्ही घरच्या घरी जर कटिंग केलं तरीही चालेल, कारण का तुम्हाला काय दाखवायचे नाहीत, आरवचाक जरी कट केलं तरीही चालून जाईल, बरोबर. पण केस कापून घ्या त्याचे व्यवस्थितपणे, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतो की ही औषधं कशा प्रकारे द्यायची ती, हेही आपण पुढे चर्चा करणारच आहे. आता फक्त तुम्हाला डोस सांगितले आहेत, बरोबर. त्याचबरोबर तुम्हाला खुराकामध्ये जसं की मका एक 100 किलो आणि जसं की गहू जो असतो तो एक 100 किलो तुम्ही घेऊ शकता, बरोबर. आता ह्यामध्ये तुम्हाला सांगतो, हा दोन्ही मिक्समध्ये तुम्हाला खुराक द्यायचा आहे. ह्या व्यतिरिक्त तुमच्या इच्छेनं तुम्ही खुराक देऊ शकता, पण माझ्या म्हणण्याने हे 2 खुराक दिले तरी चालून जातील, बरोबर. आता त्यामध्ये खपरी पेंड किंवा सरकी पेंड तुमच्या इच्छेनुसार तुम्ही घालू शकता. आणि शक्यतो हा जो खुराक आहे, जसं की मकान गहू सांगितला मी, तो खुराक आहे तो दळून व्यवस्थितपणे बारीक, जसं की आपण चपात्याला वगैरे पीठ घेतो त्याचप्रमाणे असं बारीक करून ते मळून असं त्याचे गोळे करून तुम्ही जर चारले तर एकदम तुम्हाला फायदा दिसून येईल, बरोबर. अखंड गहू किंवा मका चारू नका शक्यतो. खुराक देताना तुम्ही जे पण औषध आहे ते औषधं पाजल्यानंतर शक्यतो थोडाफार चारा देऊन, बरोबर, थोडाफार चारा देऊन त्यानंतर थोडाफार खुराक तुम्ही जे पण आहे तो खुराक देऊ शकता. नाही तर तुम्ही दुपारच्या वेळेतसुद्धा देऊ शकता, बरोबर. पाणी पिऊन बसायच्या टायमिंगला तुम्ही देऊ शकता किंवा संध्याकाळच्याला वैरण काडी खाऊन झाल्यानंतर तुम्ही एकदा तो खुराक चारून त्यानंतर तुम्हाला थोडीफार वैरण आणखी त्यांना चारावी लागेल, बरोबर. निक्का खुराक खाऊन जर बसायचं म्हटलं तर वजन वाढणार नाही. तुम्ही खुराक चारून, औषधं चारून किंवा काहीही करून तुमचं वजन वाढणार नाही. त्यासाठी काय आहे की खुराक खाल्ल्यानंतर पाणीही पिलं पाहिजे, त्याचबरोबर अन्नही खाल्लं पाहिजे, तरच वजन वाढत असते या. त्याचप्रमाणे तुम्हाला जे औषध सांगितलं, जसं की जंताचं औषध आहे ते महिन्यातून फक्त एकदाच द्यायचं आहे. त्याचप्रमाणे जसं की लिव्हर टॉनिक आपण ब्रोटान सांगितलेलं आहे, ते ब्रोटान लिव्हर टॉनिक तुम्ही एकाच दिवसाआड देऊ शकता, बरोबर. म्हणजे आज औषध जसं की लिव्हर टॉनिक दिलं, त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी जे कॅल्शियम आपण सांगितलेलं आहे ऑस्टावेटचं, ते दुसऱ्या दिवशी कॅल्शियम पाजायचं आहे का लगेच तिसऱ्या दिवशी तुम्हाला लगेच लिव्हर टॉनिक पाजायचं आहे का चौथ्या दिवशी लगेच कॅल्शियम पाजायचं आहे. हे असं कंटिन्यू तुम्हाला औषध पाजायचं आहे. जवळ आसपास महिन्यातून जवळजवळ 20 दिवस तरी पाजा, शक्यतो 20 दिवस, 20 दिवसापेक्षा जास्त पाजू नका. एखादं 2 दिवस, 5 दिवस असं 5-10 दिवस महिन्याचं खाडंही करू शकता, बरोबर. रोज म्हणजे आता तुम्हाला काम असतेच महिनाभर, असं कोणीच फ्री नसते. आता तुमच्या घरातल्या जर लेडीज लोकं वगैरे बघत असतील तर ते रोज कंटिन्यू पाजू शकतात. 3-3 महिने म्हटलं तर एक दिवसही चुकवणार नाहीत. लहान मुलं किंवा घरची मंडळी बघत असतील तर. तुम्ही स्वतः बघत असाल तर 100% तुमच्याकडनं चूक होणार, तुम्हाला काही ना काही काम निघणार आणि तुमचं खाडंही होणार. आणि महिन्यातून जवळ आसपास 20 दिवस असं पाजा, 10 दिवस लिव्हर टॉनिक पाजा, 10 दिवस कॅल्शियम पाजा. लयत लय तुम्ही 12 ते 13 दिवस कॅल्शियम पाजू शकता आणि 12 ते 13 दिवस लिव्हर टॉनिक पाजू शकता. महिन्यातून 3-4 दिवस ते 5 दिवसाची सुट्टी देऊ शकता. जे पण आपण जो खर्च सांगितलेला आहे, जसं की औषध म्हणा किंवा खुराक म्हणा, हे जवळ आसपास 15-16 हजार रुपयेचा खर्च आहे. आता कमी जास्त असू शकतो, मी एका अंदाजे तुम्हाला सांगितलेला आहे की 15-16 हजार रुपये खर्च बसू शकतो. जवळ आसपास हे जी औषधं आहेत ही तुम्हाला त्या 15-16 हजार रुपये औषधं येतील, खुराकही येईल आणि हे औषधं जवळ आसपास तुमचे 2 लॉट असे विकून जातील, म्हणजे 40 बकरे असे विकून जातील. 40 ते 50 बकऱ्यांचं औषध तुम्हाला येईल म्हणजे शिल्लकमध्ये. त्यात काय होतं की मोठे औषधं म्हणजे जसं की 5 लिटर किंवा असं औषध जर तुम्ही घेतलं, जंताचं 1 लिटर वगैरे औषध घेतलं तर तुम्हाला स्वस्तामध्ये भेटतं, कमी किमतीत भेटतं औषध. महत्त्वाची गोष्ट, खुराक जो आहे तो तुमच्या वेळेनुसार देऊ शकता. ह्यात काही असं म्हणजे खुराकाचं नाही, कारण का गहू आणि मका आहे, त्यामुळे तुम्ही सकाळ सकाळ देऊ शकता, दुपारी देऊ शकता, 10-10:30 वाजता देऊ शकता, थोडाफार चारा दिल्यानंतरसुद्धा देऊ शकता किंवा संध्याकाळच्याला तुम्ही 5-6 वाजतासुद्धा हा खुराक देऊन त्यानंतर चारा देऊ शकता. चाऱ्यामध्ये तुम्हाला चांगल्या दर्जाचा चारा दिला पाहिजे, म्हणजे जास्त करून हिरवा चारा दिला पाहिजे, त्याचप्रमाणे सुका चाराही तुम्हाला 20-25% दिला पाहिजे तुम्ही, बरोबर.
सुका चाऱ्यालाही महत्त्व तेवढं दिलं पाहिजे. नाही का तुम्ही म्हणत असाल की ओला चारा दिला पाहिजे किंवा झाडपालाच दिला पाहिजे, तर तसंही नाही, थोडाफार झाडपालाही दिला पाहिजे. थोडाफार तुम्ही जसं की वैरणकाडीची जी वैरण आहे ती तुम्हाला जास्त प्रमाणात द्यावी लागेल. झाडपाला शक्यतो थोड्या प्रमाणात असेल तरीही चालेल, बरोबर. त्याचप्रमाणे जसं की पाणी वगैरे वेळेवर पाजलं पाहिजे तुम्ही आणि सुका चाराही वेळेवर तुम्ही दिला पाहिजे. जवळ आसपास 3 ते 4 टाईम दिवसातून पाणी वगैरेसुद्धा पाजलं पाहिजे. आणि हा जो खर्च आहे तुम्हाला जास्त वाटेल 15-16 हजार रुपये खर्च. 15-16 हजार रुपये खर्च म्हणजे तुमचे 20 बकरे किंवा धरून चला त्या भाऊनी 18 बकरे आपल्याला सांगितले, 18 बकऱ्यातून 3 बकऱ्याचे प्रॉफिट तुमचे जाईल. एका बकऱ्यामागं 5-5 हजार रुपये पकडून चला, 15,000 रुपये 3 बकऱ्याचं वरचे सोडून द्या. 15 बकऱ्याचे जर तुम्हाला पैसे शिल्लक राहिले ना घरामध्ये, पण तुम्ही जर म्हटलं काहीच खर्च नाही करायचा, औषध नाही पाजायचं वेळेवर किंवा व्यवस्थितपणे जर त्याचे संगोपन नाही केले तर तुम्हाला त्या 15 बकरे 18 बकरे जरी विकले ना तरी तुम्हाला 10 बकऱ्याचे प्रॉफिट जेवढं भेटेल नाही तेवढं भेटणार नाही. म्हणजे उदाहरणार्थ समजून चला तुम्ही की खर्च करून किंवा चांगल्या तब्येतीनं सांभाळल्यावर कमी दिवसात विक्रीला येतात आणि पैसेही चांगले भेटतात. आणि वजन वाढल्यामुळं कसं असते, समोरचं जे व्यापारी असतो तो वर्गही नजर लावून असतोय, म्हणजे चांगल्या मालाला लगेच विक्री होते चांगल्या मालाची. आणि जर खराब असेल तर काय आहे, तुम्हाला बट्टा काढून कमी जास्त किमतीला मागून कमीत व्यवहार होतो आणि मग आपल्याला नुकसान होतं, म्हणजे जास्त प्रॉफिट राहत नाही. थोडंफार प्रॉफिट राहिलं तर असं वाटतं अरे आपण 3-4 महिने पाणी घातलं आणि शेवटी आपल्याला राहिलं काय. शिवाय तुम्हाला सांगतो, ज्या भाऊने 18 बकरे घेतले त्यांनी चुकीच्या वातावरणात किंवा चुकीच्या ऋतूमध्ये घेतलेले आहेत, कारण का त्यांनी आत्ता सुरूच्या दिवसामध्ये घेतलेले आहेत. खरं तर त्यांनी बकरे पावसाळ्याच्या आधी महिना दीड महिना घ्यायला पाहिजे आणि आता जर 2.5-3 महिन्यात त्यांनी बकरे विकाय काढले तर त्या बकऱ्यांना दरही भेटणार नाही. कारण त्याचा असं आहे की उन्हाळ्यामध्ये शेळ्या मेंढ्यांना किंवा बकऱ्यांना दर नसतोय, कारण का उष्णता जास्त असते, त्यामुळे मटण वगैरे कोणी खात नाही, कमी प्रमाणात खातात. आणि खातात तसं लोकं, खाण्याला तर काही बंदी नाही, पण कसं होतं की शक्यतो दर निघत नाही ह्या ऋतूमध्ये. तर तुम्हाला जर शक्यतो महिना दीड महिना जास्त तुम्ही सांभाळू शकत असाल तर पावसाळ्यापर्यंत तर सांभाळू शकत असाल तर पावसाळ्यात तुम्हाला दर त्याच्या चांगल्या प्रकारे भेटून जाईल. म्हणजे तुम्हाला जर असं असेल की 2-2.5 महिन्यातच सांभाळून विकायचं म्हटलं तर तुम्हाला शक्यतो माझ्या म्हणण्यानुसार तर माझ्या अनुभवानुसार तुम्हाला दर भेटणार नाही. तुम्ही जर पावसाळ्यात विक्रीला जर मालक आला तर तुम्हाला चांगला पैसा भेटून जाईल त्याचा. मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.